सावळा गोंधळ की सत्य? राजापूर अर्बन बँकेच्या खुलाशावर प्रश्नचिन्ह. Rajapur Urban Bank मारुती मंदिर शाखेच्या थकबाकीदारांना सहाय्यक निबंधक कार्यालयाकडून नोटीस बजावण्यात आल्या. नोटिसा मिळताच कर्जदार व जामीनदारांनी थेट कार्यालयाची धाव घेतली. थकबाकीदारांवर कारवाई करणं अपेक्षित असलं तरी बँकेने ज्यांना थकबाकीदार ठरवलं होतं त्यांनीच बँकेतील बोगस कर्ज प्रकरण उघड केल्याने परिस्थितीचं समीकरण बदललं आहे. बँकेनं मीडियासमोर खुलासा करत कोणत्याही शाखेत गैरव्यवहार झालेला नाही असा दावा केला. मात्र नियमबाह्य कर्ज वाटप करणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल होणार असल्याचं मान्य करताच बँकेची गफलत उघड झाली. दरम्यान भ्रष्टाचार समितीचे जिल्हाध्यक्ष समीर काझी यांनी थेट पलटवार करत सांगितलं, नोव्हेंबर 2024 पासून माझ्याकडे तक्रारी दाखल होत होत्या. आम्ही वेळोवेळी बँकेला सूचितही केलं, तरी वरिष्ठांनी मुद्दाम डोळेझाक केली. काझी यांनी जाहीर केलं की स्वातंत्र्य दिनापासून बँकेच्या अन्यायाला विरोध म्हणून उपोषण केलं होतं. तत्पूर्वी 11 ऑगस्ट रोजी बँकेला सहाय्यक निबंधक कार्यालय, जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना पत्र दिलं होतं. मात्र अजूनपर्यंत बँकेच्या विरोधात कोणतीही तक्रार अथवा निवेदन मिळालं नसल्याचा खुलासा सहाय्यक निबंधक कार्यालयानेच केला आहे. उपोषणादरम्यान बँकेकडून बोगस कर्ज वाटप, त्यातून झालेली जमीनदारांची फसवणूक याचे पुरावे समोर ठेवण्यात आले. त्यामुळे आता बँकेचा खुलासा हा केवळ सावळा गोंधळ ठरतोय अशी जनतेत चर्चा आहे. पुलाखालून बरंच पाणी गेलं आहे, म्हणजे केवळ बचावाची कसरत ठरेल अशी भूमिका भ्रष्टाचार समितीने घेतली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकनिर्माण, रत्नागिरी.
बँकेतले आज आपल्या कार्यालयात का आले होते?
राजापूर अर्बन बँकेच्या रत्नागिरी शाखेने सहाय्यक निबंधक सहकारी संस्था रत्नागिरी म्हणजे माझ्या कार्यालयात कलम 101 नुसार वसुलीसाठी दाखल्यासाठी प्रकरण दाखल केलेले आहे. सदर वसुली दाखला देण्या अगोदर सदर प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी आम्ही कर्जदारांना नोटीस दिल्या होत्या आणि त्या नोटीसचे सुनावणी आज होते, त्यामुळे कर्जदार या कार्यालयात आलेले होते.
या बँकेच्या विरोधात आपल्याकडे काही तक्रारी, अर्ज, निवेदनं आहे का?
नाही, राजापूर अर्बन सहकारी बँक लिमिटेड राजापूर या संस्थेचे थकबाकी वसुलीसाठी कलम 101ची प्रकरणं व्यतिरिक्त कोणतीही तक्रार माझ्याकडे नाही. मी साहेबराव दत्तात्रय पाटील, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था रत्नागिरी.
जो वर्ग आहे, वर्गवारी ती ड वर्गामध्ये गेलेली आहे आणि त्या संदर्भात काही अनियमितता आहे. रिझर्व्ह बँकेकडून सुद्धा काही चौकशी सुरू आहे असं समजतंय. आपल्याला या संदर्भात काय माहिती आहे का?
नाही, मला या संदर्भात काही माहिती नाही.
ओके, पण तुम्हाला आता 101 संदर्भात जे काही प्रस्ताव आलेले आहेत बँकेकडून, त्यांनी खरोखरच कर्ज काढलेली आहेत का? लोकांचं काय म्हणणं होतं?
लोकांचं म्हणणं आहे की आम्ही कर्ज घेतलेले नाहीत, पण मी शहानिशा करून त्यानुसार जे असेल, जे कायद्यात असेल त्यानुसार मी त्याचा पाठपुरावा करेल.
मी समीर गाजी, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष होतो. आता मी व्हाईस प्रेसिडेंट आहे कमिटीवर.
कसलं?
अँटी करप्शन कमिटीवर व्हाईस प्रेसिडेंट आहे महाराष्ट्र. आणि माझ्याकडे आज मी जवळजवळ 15 वर्ष या समितीमध्ये काम करतो आहे. 15 वर्षात मी अनेक लोकांना ज्या न्यायासाठी लढलो आहे काय, आणि अशा प्रकारे या बँकेचं जवळजवळ माझ्या 2024पासून माझ्याकडे तक्रार आल्या.
कुठले बँक?
राजापूर अर्बन बँकेच्या मारुती मंदिर शाखेतून 2024पासून माझ्या तक्रारी आल्या आणि त्यानुसार मी त्यांना पत्रव्यवहार करून सगळ्या आलेल्या तक्रारीनुसार मी त्यांना एक कळवलेलं आहे. बँकेच्या मुख्य अधिकारी किंवा बँकेचे चेअरमॅन वगैरे त्यांना कळवलेलं आहे. नंतर त्यांनी आम्हाला फक्त उत्तर स्वतः येऊन भेटले व त्यांनी विनंती केली की काही चुका आमच्याकडनं झाल्या आहेत, ते आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू, आम्हाला थोडा वेळ द्या. अशा प्रकारे मी त्यांना वेळ दिला. परत दुसरं पत्र काढलं काय, त्यानंतर त्यांनी सगळं सार्वसार्व करण्याचे फक्त हे केलं. त्यानुसार मी जिल्हा निबंधक त्यांना वगैरे ते कळवलं आहे आणि जिल्हा निबंधकमध्ये अनेक लोकांच्या ज्या बोगस झालेल्या आहेत तिथे त्यांचं तक्रारी दिलेली आहे. अशा प्रकारे जवळजवळ नाही म्हटलं तरी 20-25 कोटीचा त्यांनी घपला केलेला आहे. अजून आहे, पण तो आमच्यापर्यंत तेवढा आलेला आहे.
बिनधास्तपणे राजापूर अर्बन बँकेवरती आरोप केलात, याबद्दल आपल्याकडे पुरावे काय आहेत ते दाखवा.
आपल्याकडे पुरावे म्हणजे बघा, अशा बिल्डिंग आहेत ना ज्या बंद अवस्थेत आहेत, त्याच्यावर त्यांनी प्रत्येक फ्लॅट तयार आहे असं सांगून आणि बोगस कर्ज मारलेलं आहे लोकांच्या खोट्या सह्या घेऊन वगैरे. असे 2 कोटीचा एक एक बिल्डिंगवर त्यांनी हे मारलेलं आहे.
फसवणुकीचे प्रूफ तुम्ही मीडियाला दाखवलात, पण फसवणूक हा विषय पोलिसांचा असतो, गुन्हा नोंदवणं. तुम्ही पोलिसांकडे, तुम्ही जरी प्रेसिडेंट असलात तरी पण पोलिसांकडे कायदेशीर मार्गाने गेला होता?
कसं आहे माहिती काय, ह्यांनी आम्हाला एक विनंती केली की तुम्ही असं काय कुठल्या मोठं पाऊल उचलू नका, आम्ही सगळ्या गोष्टी येत नाही, सगळ्या आम्ही क्लिअर करतो. आणि असं त्यांनी शब्द दिला होता. तो पूर्ण न केल्यामुळे आता आम्ही त्यांना उपोषणाचं पत्र देतो आणि ह्याच्या पुढे आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई ज्या काय गोष्टी असतील त्या आम्ही करणार आहोत. परत 5-5 लाख रुपयाचे एक्स्ट्रा कर्ज मारलेलं आहे. त्याचं हे कुठल्याही प्रकारचं हे लोक स्टेटमेंट वगैरे देत नाही. काय कस्टमर गेले की त्यांना उडवाउडवी उत्तर देतात, त्यांना कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट वगैरे देत नाही. अशा अनेक तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या. त्यासाठी मी लोकांच्या न्याय हक्कासाठी मी सगळ्या ह्या करतो आहे. असे हे पण खेडशीतच आहे, ओपन प्लॉट आहेत, त्याच्यावर जवळजवळ नाही म्हटलं तरी एक 2 कोटी 80 लाख रुपये लोन मारलेलं आहे
राजापूर
राजापूर अर्बन बँकेत.
ओके.
मी योगेश महादेव नांदगावकर. मी फ्रॉड करून लोन केलेलं आहे, ते मला माहितीच नाही केलेलं त्यांनी.
कुठे केलेलं आहे फ्रॉड?
Rajapur Urban Bank.
कुठल्या शाखेत?
रत्नागिरी शाखा.
जेव्हा मॅडमचा फोन आला तेव्हा मला समजलं की ह्याने लोन केलं आहे म्हणून. तेव्हा योगेश माझ्या नावावर, माझ्या नावावर.
कोणाच्या नावावर लोन केलेलं आहे? तुमच्या, हां.
हां, म्हणून मी काजी साहेबांना भेटलो. काजी साहेबांनी ॲक्शन घेतलेली आता आणि मोबाईल नंबर पण चेंज केलेला आहे, केलेला होता तो मी आता व्यवस्थित करून घेतला चेंज का मेसेज येतात येतील म्हणून.
लोन किती रुपयाचं गेलेलं आहे?
10 लाखाचं लोन केलं आहे.
किती वर्ष झाली या गोष्टीला?
या वर्षाला वर्ष झालं आता.
मग वर्षभरात काय बँकेकडून काय हालचाल झाली किंवा तुमच्याकडून?
नाही, आत्ता एक 2-3 महिने हालचाल झालेली. जेव्हा त्यांना हप्ते थकलेत तेव्हा त्यांनी हे केलं.
मग 10 वर्षात त्यांनी बँकेने काय हालचाल हा, अरे, एक वर्षात बँकेने काय हालचाल केली नाही?
दहा नाही, एक वर्ष. हालचाल केलेली नाही. आणि कोणी लोन घेतलं आहे, व्हेकल लोन दाखवलं, व्हेकल कुठे आहे ते पण त्यांना विचारायचे.
कायदेशीर कारवाईबाबत तुम्ही काय केलं?
काय मी काजी साहेबांना हे केलं, अर्ज दिलेला आहे.
नाही बरं, काजी साहेब हे समितीचे अध्यक्ष आहेत, पण एक प्रशासनाच्या बाबतीत किंवा पोलीस असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांना कळवलात की नाही किंवा न्यायालयात पण गेलात की नाही?
हां, त्यांना नाही, त्यांना साहेबांनी कळवलेलं आहे.
हे कुठल्या हिशोबाने बँकेने एवढा पैसा सोडला त्यांना, हे आम्हाला पाहिजे. आणि दुसरे आहे, हे जो हनुमाननगर मधलीवाडी तिकडे हे जो फोटो आहे, हे बिल्डिंग बांधलेले आहे, त्याच्यात त्यांनी तिकडे इमारत नसताना फक्त आर्किटेक्टच्या प्लॅनच्या नंबरवरून नंबर टाकून भरपूर लोन मारलेले. त्याच्या पण आपल्याकडे नाव नाव वगैरे सर्व आहे. म्हणजे तिकडे अस्तित्व नाही आहे. हे बँकेने तिकडे लोन कसा दिला? हे 2020पासून चालू आहे. याच्या मेन म्हणजे इक्बाल पोडकर, सबनम इक्बाल पोडकर आणि एक नाटेकर म्हणून आहे, तो इकडून फरार आहे.
ह्यांचे आणि बँकेचे संबंध काय आहेत?
यांनी बँकेतून लोन मारलेले लोक आहेत. बँकेच्या अधिकारींना आपल्यासोबत घेऊन लोन मारलेला हे तीन लोक आहेत. ते नंतर ते लोन थकीत झाल्यावर रत्नागिरीच्या गोरगरीब लोकांना यांनी फसवून, म्हणजे आम्ही बंगला बांधतो, आम्ही घर बांधतो, त्याच्यासाठी आमच्याकडे लोन होत नाही, आमच्या सिव्हिल खराब आहे, तुम्ही जरा उभा राहा, 2 वर्षाने आम्ही तुमच्या नाव काढतो बंगल्यामधून, असा फसवून गोरगरीब म्हणजे भांडी घासणारे लोक, या कडिया काम करणारे लोक, असा लोकांना फसवून यांनी लोन मारलेले. आणि आत्ता त्यांना नोटीस पाठवलेले वकिलांच्या 1-2 वर्षाच्या नंतर. मी हे विचारतो, 2 वर्ष हे सर्व
तुम्ही पोलीस स्थानकात तक्रार केलात?
केलेले.
कधी केला होता?
हे 2024मध्ये मी केलेले.
पोलिसांचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
पोलिसांना मला 3-4 महिन्याच्या नंतर उत्तर दिले, तुम्ही जिल्हा निबंधकला जावा. तिकडे त्यांनी स्वतः लेटर दिले आणि जिल्हा निबंधकांना मला असा जवाब आला, तुम्ही पुणे निबंधकाकडे जावा. नंतर याच्यामध्ये मला धमकी आला इक्बाल पोटकरच्या, तू भरपूर उडी मारतो, तुला मी ॲक्शनच्या रिॲक्शन दाखवेन. त्याच्यानंतर मी थोडा गप्पा होता. आत्ता जेवढ्या कस्टमर आहे त्यांनी वकिलांच्या थ्रू नोटीस पाठवले.
बँकेने. म्हणजे माझ्या विचारणा एवढाच आहे, तुम्ही आत्ता त्यांना नोटीस पाठवला, त्यांच्या आधी ह्यांनी यांच्या लोनच्या हप्ता कोण भरला आहे? तर पुजारी, मी मालनाका बोर्डिंग रोडला राहतो. राजापूर अर्बन बँकेच्या घोटाळ्याबद्दल मी एक वर्षापासून थांबवण्याच्या प्रयत्नासाठी म्हणजे SP साहेबांना पण लेटर दिलं होतं. त्यांनी 2-3 महिन्याच्या नंतर पोलीस चौकीत इन्क्वायरी करून मला जिल्हा निबंधकाला तिकडे जायला सांगितलं. तिकडे पण मी लेटर दिलो. तिकडे पण त्यांनी बोलले इकडे नाही होता, तुम्ही पुण्याला पाठवा, असा वेल घालत होते. आता 6 महिन्यापासून म्हणजे जे बोगस लोन आहे त्यांच्या माझ्याकडे पुरावा आहे. हे जे 12712 आहे त्याच्यात कमीत कमी 8-8.5 गुंठेमध्ये 8 बंगल्याचे लोन मारलेले 1,60,000 रुपये, 60 लाख रुपये, 1 कोटी 60 लाख रुपयाचे लोन आहे आणि तिकडे चिरासुद्धा लावलेल्या नाही आहे.